श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली म्हणून ते अजितदादांकडे गेले आणि तिथं फोटो काढून आणले. सांगायला लागले की आम्हाला अजितदादांचा पाठिंबा आहे, पण अजितदादांचा तुम्हाला पाठिंबा होता तर तुम्ही अपक्ष निवडणुकीला का उभे राहिलात? तुम्ही त्यांच्या पक्षाचं तिकीट का घेतलं नाही? खरं सांगायचं तर अजितदादांनी त्यांना हाकलून लावलंय आणि ते सांगतात की अजितदादांचा आम्हाला पाठिंबा आहे, पण अजित पवारांनी त्यांना हाकलून लावलंय आणि ते सांगतात की अजितदादांचा आम्हाला पाठिंबा आहे, पण अजित पवारांनी त्यांना हाकलून दिलं ही वस्तुस्थिती आहे, असा आरोप करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांनी माजी आमदार संजय शिंदे यांच्यावर केला आहे. करमाळा तालुक्यातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रचारात आमदार पाटील बोलत होते. यावेळी त्यांनी माजी आमदार संजय शिंदे यांच्यावर आरोप केलाय. ते म्हणाले की संजय शिंदे हे निवडून आले असते तर सर्वसामान्य माणसाला वेठीस धरून गुडघ्यावर आणलं असतं, पण दैवताला सुद्धा त्याचं मान्य झालं नाही, म्हणूनच त्यांना घरी बसावं लागलं. भविष्यकाळात त्यांनी करमाळा तालुक्यात येण्याची तलफ केली नाही पाहिजे, असा पराभव त्यांचा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत करा. त्यांना त्यांच्या माढा तालुक्यात काय करायचंय ते करू द्या. आजपर्यंत त्यांनी जेवढं केलं तेवढं दोघांनाही फेडायची वेळ आली आहे. संजय शिंदे आणि बबन शिंदे यांना उल्लेखून हे लक्षात असू द्या असं आवाहन त्यांनी केलं.